सांगली जिल्ह्यातील काही शासकीय कार्यालयांना राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचा विसर, कारवाईबाबत आर पी आयचे तहसीलदार यांना निवेदन. दिनांक सव्वीस जून रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती सर्वत्र साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पदाधिकाऱ्यांचे शिष्टमंडळ कडेगाव येथील मध्यवर्ती शासकीय इमारतीमध्ये असलेल्या सर्व कार्यालयात राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी केली आहे का याची पाहणी करण्यासाठी दुपारी सव्वा चार वाजता गेले असता, मध्यवर्ती इमारतीत असलेल्या वेगवेगळ्या कार्यालयापैकी दुय्यम निबंधक कार्यालय, सहाय्यक निबंधक कार्यालय व वन विभाग कार्यालय या तीन कार्यालयात राजर्षी शाहू महाराजांची जयंती भेट देण्यात आलेल्या वेळेपर्यंत साजरी केली नसल्याचे निदर्शनात आले. जबाबदार संबंधितांना या गंभीर प्रकाराबाबत विचारले असता त्यांनी आम्हास माहीत नव्हते अशी बेजबाबदारपणाची उत्तरे दिली. तरी या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही करावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असे माननीय तहसीलदार कडेगाव यांना आज कडेगाव तालुका आर पी आयचे युवा अध्यक्ष माननीय रुपेश कांबळे यांच्या वतीने देण्यात आले.